मानवी इतिहास किती जुना आहे याबद्दल कुणीही ठामपणे सांगू शकत नाही. अशा गोष्टी समोर येतात ज्यामुळे आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. अशाच एका घटनेत इटलीमध्ये उद्यान बांधण्यासाठी जमिनीचं उत्खनन सुरू होतं. यावेळी आतून असं काहीतरी बाहेर आलं जे पाहून सगळेच हैराण झाले. हे पाहून शास्त्रज्ञ आणखी आश्चर्यचकित झाले. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लाईव्ह सायन्सच्या रिपोर्टनुसार उत्तर इटलीतील सॅन जिओर्जिओ बिगॉरेलो येथील म्युनिसिपल टीम कम्युनिटी गार्डन बनवण्याचा प्रयत्न करत होती. त्यासाठी अनेक दिवसापासून खोदकाम सुरू होतं. तेवढ्यात आतून काहीतरी वाजत असल्याचा आवाज आला. कामगारांनी आत पाहिल्यावर ते घाबरले, कारण आत सुमारे दोन डझन कबरी आणि शस्त्रास्त्रांचा साठा दिसत होता. पुरातत्व शास्त्रज्ञांना याची तपासणी करण्यासाठी पाचारण करण्यात आलं तेव्हा त्यांनाही आश्चर्य वाटलं. हे खोदकाम सुमारे पाच हजार वर्ष जुन्या स्मशानभूमीत चाललं आहे याची त्यांना कल्पना नव्हती. ऑर्किओ रिपोर्टरमध्ये दिलेल्या माहितीनुसार इथे जवळपास बावीस दफनभूमी होत्या आणि त्या सर्वांमध्ये धारदार शस्त्रे होती जी चमकत होती. इटालियन संस्कृती मंत्रालयाचे पुरातत्व अधिकारी सिमोन सेसिस्टो यांनी सांगितले की किमान सात कबरी अशा आहेत ज्यात मोत्याचे हार आणि साबण यांसारख्या गोष्टी पुरल्या होत्या. ही जागा मातीच्या टेकडीवर असल्याने कदाचित अनेक सांगाडे अजूनही व्यवस्थित राहिले. वाळूमुळे हाडे खराब होण्यापासून वाचली. आश्चर्यकारक बाब म्हणजे या कबरी जमिनीपासून केवळ चार इंच खाली होत्या. असं असूनही त्या अजूनही एकदम व्यवस्थित होत्या. अनेक सांगाडे डाव्या बाजूला गाडल्याचं पुरातत्व शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं. या सांगाड्यांचे त्याच्या छातीकडे पाय दुमडले होते आणि डोकं उत्तर पश्चिम दिशेला होतं. मृतदेहाच्या स्थितीवरून असं सूचित होतं की उत्तर इटलीमधील ताम्रयुगीन संस्कृती, ज्याला रेमेडोलो म्हणून ओळखलं जातं, त्याचा याच्याशी काही संबंध असावा असं सेसिस्टो म्हणाले, कारण त्या संस्कृतीतील सदस्यांनी त्यांच्या मृत नातेवाईकांनाही अशाच प्रकारे दफन केलं होतं. मात्र पुरातत्व शास्त्रज्ञांना इथे पुरलेल्या लोकांची ओळख पटू शकली नाही, पण त्यांच्यासोबत पुरलेल्या शस्त्रास्त्रावरून असं दिसून येतं की त्यांच्यापैकी बरेचसे योद्धे असावे. सेसिस्टो म्हणाले की ते सांगाड्यातील डीएनएचे विश्लेषण करत आहेत. यातून अनेक अनोख्या गोष्टी उघड होतील.